नमस्कार, आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर मी गणेश तुकाराम शिंदे आपलं स्वागत करत आहे. सध्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीचा कार्यक्रम कधीही जाहीर होऊ शकतो. त्यामुळं महायुती या राज्याच्या सत्तेवर असणाऱ्या युतीतील भारतीय जनता पक्ष, शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि राष्ट्रवादी अजित पवार पक्ष या तिन्ही प्रमुख पक्षाच्या नेत्यांमध्ये सध्या एकमेकांची ताकद किती आहे हे ते आजमावत आहेत आणि त्यातूनच मग एकमेकांच्या पक्षावर, एकमेकांच्या वरिष्ठ नेत्यावर वाटेल ते आरोप करण्यातही ते मागे पुढं पाहत नाही. आता ही महायुतीत तिन्ही प्रमुख पक्षांनी एकत्रित मिळून निवडणूक लढवावी असं मुख्य नेते सांगत असले तरी त्यांच्या नंतरचे जे नेते आहेत ते मात्र आपलाच पक्ष अमुक या भागात, या जिल्ह्यात, या महापालिकेत कसा वरचढ आहे हे नेत्यांना अहवालावर अहवाल देऊन दाखवून देत आहेत. आणि त्यामुळं मग त्या महापालिका कार्यक्षेत्रात, त्या जिल्ह्यातील कार्यक्षेत्रात या पक्षातील नेत्यांमध्ये अगदी तू तू मैं सुरू असल्याचं दिसून येत आहे. धाराशिव जिल्ह्याचं जर हे पाहायचं म्हणलं तर या जिल्ह्यात खासदार शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा, तर 4 विधानसभा मतदारसंघापैकी 2 विधानसभा मतदारसंघ हे महाविकास आघाडीच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार आहेत आणि महायुतीतून परांडा भूमवाशीतून प्राध्यापक तानाजी सावंत आणि तुळजापुरातून भाजपचे राणा जगजितसिंह पाटील असं सध्याचं बलाबल आहे. आता भाजपचं संघटन हे राणा पाटील यांनी भाजपत प्रवेश केल्यापासून थोडं जरा प्रबळ झालेलं आहे. हे पक्षही इतर पक्षही जाणतात आणि ते त्यांची बलस्थानं कुठं आहेत हेही ओळखून आहे. तर शिवसेना पक्षाचं तसं एकमेव जे आमदार आहेत तानाजी सावंत, त्यांचंही जिल्ह्यातील इतर पदाधिकाऱ्यांशी तसं काही सख्य नाही आहे आणि तेही त्यांच्या प्रकृतीच्या कारणामुळं आपल्या मतदारसंघात पण आत्ता अतिवृष्टी आणि पूर आला तेव्हाच आले होते. त्यापूर्वी त्यांचा त्या निवडणूक झाल्यापासून संपर्क साधलेला नव्हता. त्यामुळं जरी शिवसेनेचा पालकमंत्री धाराशिव जिल्ह्यात असला तरीही पक्ष संघटनेच्या पातळीवर शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचं तसं कुणाचीही पूर्ण जिल्ह्यावर किंवा त्यांच्या तालुक्यावरही पकड असल्याचं दिसून येत नाही आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाकडे स्थानिक पुढारी मोठे आहे. मग त्यात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष असलेले जिल्हा बँकेचे माजी चेअरमन सुरेश बिराजदार असो की सलग 3 वेळा विजयी झालेले आणि चौथ्या वेळी पराभूत महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून पराभूत झालेले राहुल मोटे, संजय पाटील दुधगावकर, संजय निंबाळकर अशी मंडळी आहे. परवाच पालकमंत्री DPDCच्या बैठकीसाठी जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. दोन दोन मुक्काम त्यांनी सोलापुरातच केले. ते तसे सोलापूर जिल्ह्याचे पक्षाचे सोलापूर जिल्ह्याचे संपर्क मंत्री आहेत आणि धाराशिवचे ते पालकमंत्री आहेत. तर सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे आहेत, मात्र भाजपचे पक्षाचे संपर्क मंत्री म्हणून ते धाराशिवचं काम पाहत असतात. आणि मग त्यामुळं स्थानिक स्वराज्य मतदारसंघाच्या निवडणुकीत पक्षाची काय भूमिका असेल काय नाही हे दोघे आपल्या पाठीशी असलेल्या पाठबळानुसार समोर एकमेकांना समोर पत्ते खुले न करता आमचीच रमी होणार असं ठामपणे सांगत असतात. काल तिकडं सोलापूरला जयकुमार गोरे पण होते आणि धाराशिवला प्रताप सरनाईक पण होते.
काल प्रताप सरनाईक धाराशिव जिल्ह्याचं कार्यक्रम आटपून परत मुंबईकडे गेले, तर जयकुमार गोरे आज धाराशिव जिल्ह्यात जिल्हा भाजपच्या पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधण्यासाठी धाराशिव शहरात होते आणि या पक्ष कार्यकर्त्यांसमोर बोलताना जयकुमार गोरे म्हणाले की जर आपणाला सन्मान दिला तरच जिल्ह्यात महायुतीतील पक्षांबरोबर युती करायची की स्वबळावर लढवायचं याचा आपल्याला विचार करावा लागणार आहे. त्यामुळं आपण मोठे भाऊ आहोत, त्यामुळं आपल्याला सन्मान मिळालाच पाहिजे आणि ते छोटे आहेत म्हणून त्यांना नाराज करायचं काम आम्ही करत नाही आहेत. आम्ही त्यांचाही मान ठेवतो, त्यांनाही सन्मान देतो. त्यामुळं सन्मानपूर्वक वागणूक, सन्मानपूर्वक मान मिळाला तरच युती, असं त्यांनी अगदी टोकाचं सांगितलेलं आहे. इकडं जयकुमार गोरे यांनी हे विधान करताच तिकडं पालकमंत्री प्रताप सरनाईक जे की शिवसेनेचे आहेत त्यांनी मान सन्मान तर एकमेकांना दिलाच पाहिजे, पण उगीच आम्हीच मोठे आहोत, आम्हाला सर्व काही पाहिजे असं म्हणणं पण चुकीचं आहे. त्यावेळी मग आम्हीही आमची ताकद दाखवू आणि आम्हीही मग स्वतंत्रपणे निवडणूक लढवू असं म्हटलं आहे. यावरून <clears throat> महायुतीत सुसंवाद आहे असं वाटत नाही. हे धाराशिव जिल्ह्यात तर पालकमंत्री आणि भाजपचे आमदार यांच्यात अगदी 36 आकडा असल्यासारखं चित्र दिसत असतं. जे काही पालकमंत्री ठरवतात त्याला खोडा घालण्याचं काम भाजपचे आमदार करत असतात, हेही जनतेनं पाहिलेलं आहे. त्यामुळं मग खरं या येत्या निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की मग स्वतंत्र आपलं बळ आजमावणार हे येत्या काळातच आपल्याला दिसून येईल. त्यासाठी आपल्याला निवडणूक लागण्याची, निवडणूक जाहीर झाल्यानंतर मग आपल्यासमोर कोण उमेदवार येते, मग या तिन्ही पक्षात युती कायम राहते का ते स्वतंत्रपणे लढतात आणि महाविकास आघाडीत पण काय होतं हे दिसून येणार आहे. आणि म्हणून तोपर्यंत आपण वाटच पाहायची आहे.
आणि तसा योग या ठिकाणी आज आलेला आहे. भक्ती आणि शक्तीचा अपूर्व असा सोहळा या ठिकाणी साजरा होतो. माणसाच्या जीवनामध्ये अन्न, वस्त्र, निवारा याची गरज आहे. आहार, निद्रा, भय आणि मैथून. आहाराची गरज आहे माणसाला. माणूस ज्या वेळेला आपण जन्माला येतो त्यावेळेला आपल्याला दूध मिळतं. दूध मिळत असताना मुलगा काही काही वेळेला किडमिडा होतो, त्याला दूध कमी पडलं जातो. आणि
Nimjai New Era private limited Dharashiv यांच्या हातीस, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील गुळ पावडर युनिटचं आज सामनगाव येथील हरिभक्त पारायण बोधले महाराज यांच्या हस्ते बॉयलरचं अग्निप्रदीपन करून शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमात बोलताना निमजाई न्यू इरा प्रायव्हेट लिमिटेडचे प्रमुख असलेले मकरंद उर्फ नंदू भैया राजे निंबाळकर यांनी आपण आपल्या वडिलांना जे वाटत होतं त्यांचं स्वप्न आम्ही तिघा भावांनी कष्ट करून हे पूर्ण केलं आहे. हा कारखाना उभारणी आम्हाला धाराशिव जनता सहकारी बँकेनं पण कर्ज देऊन मोलाचं सहकार्य केलं आहे. हा कारखाना पूर्वीच्या काही कारखान्यात चालवणाऱ्याकडून चुका झाल्या असतील, तशा चुका आम्ही करणार नाही, कारण आम्हाला व्यवसाय कळतो आणि व्यवसायातलं सगळे बारकावे आम्हाला लहानपणापासूनच माहीत आहे. त्यामुळं आम्ही शेतकरी बांधवांना वेळच्या वेळी त्यांनी कारखान्याला जो ऊस गाळण्यासाठी देतील त्याचं बिल अगदी दर 15 दिवसाला देणार आहोत. त्यामुळं शेतकऱ्यांनी कुठल्याही शंका कुशंका मनात ठेवू नये, घाबरू नये. आमचा व्यवहार एकदा बघा आणि मग तुम्ही राजे निंबाळकर कुटुंब काय आहे हेही जाणून घ्या, असं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमाला धाराशिवचे माजी नगराध्यक्ष, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, ज्येष्ठ असे नेते नानासाहेब पाटील, महाराष्ट्राचे निवृत्त लोकपाल गायकवाडदादा, आमदार धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील, NVP शुगरचे सर्वे सर्वा नानासाहेब उर्फ बालाजी पाटील, NVP शुगरचे मार्गदर्शक आणि एक संचालक असलेले आप्पासाहेब व्यंकटराव पाटील, आंबेडकर मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह चे चेअरमन आणि आंबेडकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक चित्राव गोरे, सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, माजी सदस्य मकरंद निंबाळकर आणि इतर अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. नानासाहेब पाटील यांनीही त्यांचा आणि राजे निंबाळकर घराचा कसा घरोबा आहे आणि हे तिन्ही बंधू मकरंद, चित्रसेन आणि ऋषिकेश कसे कष्ट घेतात, कसे धडपड करतात आणि त्यांचा व्यवहार कसा चोख आहे याची माहिती उपस्थित जनांना दिली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन दौलत निपाणीकर यांनी केलं, तर आभार धाराशिव जिल्हा पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष महेश पोद्दार यांनी मांडले. कार्यक्रम पार पडल्यानंतर सर्व उपस्थितांना निमजाई निवराकडून भोजन देण्यात आलं. मी कांतीलाल बोराणा आणि सुरेश झुंबरलाल तापडिया यांनी एकत्रित येत दैनिक कष्टकरी लोकहित 1989 साली धाराशिव जिल्ह्यातून प्रसिद्ध करण्यास सुरुवात केली होती. आमचे त्या काळचे सहकारी आणि आताही अधूनमधून भेटत राहणारे असे भाई सुरेश झुंबरलाल तापडिया यांचं आज सकाळी छत्रपती संभाजीनगर येथे निधन झालं. त्यांच्यावर आज सायंकाळी 6 वाजता छत्रपती संभाजीनगर येथेच अंत्यसंस्कार होणार आहे. सुरेश झुंबरलाल तापडिया हे मूळचे येडशी, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील रहिवासी. बालपणापासूनच वडील झुंबरलाल तापडिया हे शेकापचे ज्येष्ठ नेते असल्यामुळं त्यांना शेकापचं बाळकडू, त्यांच्या म्हणजे राजकारणाचं बाळकडू घरातूनच मिळालेलं होतं आणि त्यामुळं ते शेकापचे विचारसरणीचे होते आणि शेकापच्या अनेक महत्त्वाच्या पदावर त्यांनी काम केलं होतं. भाई सुरेश झुंबरलाल तापडिया यांना आपले अण्णा या यूट्यूब चॅनलकडून आणि शिंदे परिवाराकडून भावपूर्ण श्रद्धांजली. तर आपण इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि त्यावर कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.